आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामुळे महाराष्ट्रात जतची अब्रू गेली, तालुक्यात काडीचंही योगदान नाही, विलासराव जगतापांचे पडळकरांवर कडाडून टीकास्त्र. जगतापांनी सोडले पडळकरांवर टीकास्त्र. यावेळी बोलताना माजी आमदार विलासराव जगताप यांनी थेट आमदार गोपीचंद पडळकरांवर कडाडून हल्लाबोल केला आहे. जगताप म्हणाले, मी आमदार असताना तालुक्यासाठी भरीव निधी आणला, अनेक विकास कामे उभी केली. रवी पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे जाडर बोबलादला प्राथमिक आरोग्य केंद्र उभं राहिलं, पण तालुक्यात ज्यांचं काडीचंही योगदान नाही अशी काही मंडळी आज फक्त उद्घाटन करत फिरत आहेत. लोकांच्या डोळ्यात धुळफेक करून काम आपल्या नावावर करून घेत आहेत आणि हे चुकीचं आहे आणि जनता हे ओळखते. त्यांच्या या वक्तव्याने सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. पडळकरांवरचा हा थेट वार राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतो आहे.
परवा दिवशी गोपीचंद पडळकर आणि तुमचे चंद्रकांत दादा पाटील हे इथं उद्घाटन येणार आहे. जवळजवळ 5-6 कार्यक्रम त्यांनी उद्घाटनाला गोपीचंद पडळकरांनी घेतले. मला एकच विचारायचं आहे या गोपीचंद पडळकर आमदाराला, त्याने यातलं एकही काम तरी मंजूर करणार, 5-6 कामं त्यांनी उद्घाटनचे केले. काही कामं आमच्या काळातले, काही कामं विक्रमदादाच्या काळातले. ह्याच्या काळातलं ह्यातलं एकही काम नाही एवढं लक्षात ठेवा. पण तो उद्घाटन करायचं, लोकांमध्ये स्टंट मारायचं आणि असं भाषण करताना तो काय करतोय, संघ एक 5-6 गाड्या असते तिथं पुढे बसवायचं आणि गोपीचंद बोलायला लागला की त्यांनीच टाळ्या वाजवायचं. आणि कुठलीही माणसं त्याच्या कार्यक्रम नसते तर येताना माणसं भरून आणायची, जाताना माणसं भरून यायची. काय केलं परवा यायचे त्यांनी विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायचे असते, काय केलं तिथं दंगामारी मारली आणि त्यात आपल्या गुरुचा एक माणूस एवढं लक्षात ठेवा. अरे आमच्या तालुक्याची आबरू जाते ना. या एवढ्या वर्षामध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्यापासून जवळजवळ 7 ते 8 आमदार आमच्यासारखे निवडून गेले, पण एकही आमदार तिथे जाऊन दंगामस्ती मारामारी केलेली लक्षात ठेवा. ते कशाला आहे सभागृह, आपलं विधानसभेचं सभागृह भांडण मारामारी करण्यासाठी नाही, तिथं लोकांचे जत तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी ते विधानसभा आहे. ते प्रश्न मांडायचं सोडायचं आणि एकमेकाला चिडवायचं, मारामारी करायचं. आणि जतचा आमदार म्हणून आम्हाला याचं दुःख होते. आम्ही कधी आमदार असताना असं दंगा केलेला नाही. त्यामुळे आता जतची आबरू गेली ना महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये जतचा आमदार हा भांडखोर आहे, विकासाच्या प्रश्नापेक्षा भांडण्यामध्ये याचा जास्त इंटरेस्ट आहे. ही एक प्रतिमा जत तालुक्याची सगळ्या महाराष्ट्रामध्ये गेली आणि ते प्रतिमा झाकण्यासाठी काहीतरी म्हणून आम्ही केलेली कामं, विक्रमदादांनी केलेली कामं, तर मग आता इथे ज्या मुलाचं सांगतो तुम्हाला, ही जागा कोणी दिली, त्याचा प्रयत्न कोण केला, कुणाच्या कालावधीमध्ये आरोग्य समिती असताना हे प्राथमिक आरोग्य कुणी मंजूर केलं याचा गावकऱ्यांनी विचार करावा. आयत्या कार्य झालेल्या कामाच्या श्रेय घ्यायचं ही पद्धत गोपीचंदनी बंद करायला पाहिजे. आयत्या पिठावर रेगोटे असा आपल्या मराठीमध्ये सभा आहे की आयत्या याच्या काम करायचं बंद कर म्हणून तू काहीतरी काम करून आणणार. आणि विधानसभेमध्ये जत तालुक्याची काय गरज आहे हे तू काम केलं पाहिजे ना. आता म्हैसाळ योजनेचं काम चालू आहे, त्याचं उद्घाटन आहे, त्या नगरपालिकेचं उद्घाटन आहे, हे काम काय आता मंजूर झालंय, तू झालाय 5-6 महिने झाला आता झालंय. हे अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा केल्यामुळं ही जी सगळी कामं आहेत पेपरला ही आमच्या विक्रमदादाच्या कार्यक्रम झाले हे आपण लक्षात ठेवा. फक्त श्रेय घेण्यापेक्षा नवीन कामं मंजूर करून आणावी, चांगली कामं, आणि त्याचं श्रेय घ्यायला आमचं काही म्हणणं नाही. हे श्रेय घेण्याचा प्रयत्न चालू आहे, असं खोटं श्रेय त्यांनी घेऊ नये, स्वतः कामं करावीत आणि मग उद्घाटनचा कार्यक्रम करावा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.